फोर टक्स ब्लाऊजची शिलाई दाखवणार मी. टक्स कसे मारायचे, टक्स कसे लावायचे, याला टक्सचं मार्किंग गळ्यासमोर गळा ठेवून घ्यायचे. पुढच्या साईडून, पुढच्या गळ्याच्या साईडून आपल्याला 4 इंचावर टक्स मारून घ्यायचे. आणि उभा टक्स 2 इंचाचा घ्यायचा आहे. ह्या टक्सपासून 2-2 इंचाचा गॅप राहिला पाहिजे बाकीच्या टक्समध्ये. असे टक्स मारायचे. 2 इंचाचा गॅप राहिला पाहिजे प्रत्येक टक्समध्ये. 2-2 इंचाचा गॅप सोडलाय मी टक्समध्ये. इथून 1.5 इंचाचा टक्स ठेवायचा आहे. या 2 पर्यंत नाही घ्यायचा आहे, 1.5 पर्यंत टक्स घ्यायचा आहे, 1.5 इंचाचा. बघा लाईन. हा टक्स तिरका घ्यायचा आहे. इथून 2 इंचाचा 2 इंच सोडायचं आहे खालून फिटिंगच्या साईडून. 2 इंच, 2 इंचाच्या इथनं तिरका टक्स घ्यायचा आहे. हा तिरका टक्स घ्यायचा आहे आणि हा 3.5चा घ्यायचा आहे. मुंड्यापासून 3.5 इंचाचा टक्स ठेवायचा आहे. ह्याच्यात बदल करायचा नाही. 1.5 इंचाचा टक्स ठेवायचा, हाही 2 इंचाचा ठेवायचा आणि हा 3.5चा ठेवायचा. फक्त इथून आपली फिटिंग येते त्यामुळे हा टक्स कमी जास्त होतो आपल्याला. मी हा 5चा घेतलाय, 5 किंवा 5.5चा घेतला तर चालतो, पण जास्त पण जवळजवळ टक्सचे पॉईंट नाही आले पाहिजेत. सिलाई करून थोडा गॅप राहिला पाहिजे. असं टक्स मार्किंग करून घ्यायचे.
दुसरा गळा पण पुढच्या बाजूला गळा आहे का बघून घ्यायचा. म्हणजे आपले दोन्ही साईडचे टक्स बरोबर येतात. आता सिलाई करणार आहे. बघा, असे उचलून घ्यायचे टक्स, असा टक्स उचलून घ्यायचा. शिलाई आपल्याला सरळ.